कसं आहे, लक्ष्मण हाके यांची गत म्हणजे उतळ पाण्याला खळखळाट फार अशातल्यासारखी झालेली आहे. एखाद्या विशिष्ट वातावरणात एका विशिष्ट हवेवर स्वार होऊन रातोरात उगवलेले हे दीड दिवसातले नेते आहेत. त्यांना प्रसिद्धीचा प्रचंड हव्यास त्यांच्यामध्ये दिसून येतो. एक प्रकारे प्रसिद्धीची इंगळी त्यांना डसली आहे आणि तशा पद्धतीनं ते सातत्यानं प्रसिद्धीचं एक व्यसन जडल्यागत अनेकदा वाह्यत बडबड करताना आपल्याला बघायला भेटत असतात. अलीकडे अजितदादा हे या राज्याचा अनेक वर्षापासून अर्थमंत्री म्हणून कारभार सांभाळतायत. दहा वेळेस अजितदादांनी या राज्याचा अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये सर्वच जात घटकांना न्याय देण्याचं काम.